जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना थकीत व रेग्युलर शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळू शकते का? आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आतमध्ये 2.5 तास चर्चेमध्ये कोणकोणतं म्हणजे निर्णय निघाले व कशा पद्धतीने चर्चा झाली, त्या संबंधित सखोल माहिती आपण त्यामध्ये आतमध्ये असलेल्या व्यक्तीनं दिलेल्या माहितीनुसार, ॲडव्होकेट वामनराव चटप त्यांचे पुतणे, त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार आपण संपूर्ण घटनाक्रम तुम्हाला सांगणार आहोत आणि आंदोलनाची परिस्थितीसुद्धा कशी होती 29 तारखेची ते सुद्धा सांगणार आहोत. आपल्या हाती विझलेला दिवा, कर्जमाफीचा जो दिवा हा विझलेला होता, तो दिवा या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये कुठंतरी पेटून उठला आणि कुठंतरी येत्या 7 ते 8 महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे असं वास्तव हे आजचं आहे. पण सोशल मीडियामध्ये सुरू असलेल्या अफवांवर किंवा चुकीच्या मेसेजमुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरत आहे. आता कर्जमाफी कशी मिळणार आहे? जो काही रेग्युलर शेतकरी होते त्या रेग्युलर शेतकऱ्यांना आजपर्यंत कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. अल्पभूधारक 1 एकर, 2 एकर, 3 एकरवाला शेतकरी, 5 एकरपर्यंतचा शेतकरी, जो शेतकरी रेग्युलर कर्ज भरतो तो 31 तारखेला कर्ज भरायचा आहे म्हणून कुठं सोन्याचा गोप गहाण ठेवेल की कुणाकडून व्याजानं पैसे आणल, पण तो रेग्युलर राहतो, त्या 31 मार्चला तो कर्ज भरतो. त्यामुळे तिथं उपस्थित असलेल्या आतमध्ये कमिटी जेव्हा चर्चा सुरू होती, मुख्यमंत्री तर बोलायला तयार नाही त्या कर्जमाफीच्या विषयावर, कारण आमच्याकडे मुख्यमंत्री लाडकी बहिणीला पैसे दिले, त्यानंतर <clears throat> नम शेतकरी योजना आहे, विविध योजना आहे, यांना पैसे द्यायला, त्यानंतर आमच्याकडे पैसा कर्जमाफीसाठी तेवढा मोठा उपलब्ध नाही आहे, अशी त्यांच्याकडून भावना होती, त्यांना बोललं. त्यानंतर इकडं सर्व शेतकरी नेते हे आक्रमक होते का आम्हाला तारीख सांगा कर्जमाफीची, जर नाही झाली त्यांच्याकडे संपूर्ण वादविवादाची चर्चा हे सुरू झाली होती आतमध्ये आणि कुठंतरी हे उठून यायला तयार होते की तुम्ही जर आता कर्जमाफीचा निर्णय देत नाही, तुम्ही कर्जमाफीची तारीख सांगत नाही, तर आपण इथंच ते मीटिंग बंद करू आणि परत तिकडं आंदोलनाला भिडू, अशा भूमिकेमध्ये आक्रमक भूमिका घेऊन शेतकरी नेत्यांनी, तिथं बसलेल्या सर्व शेतकरी नेत्यांनी, फक्त एका बच्चू कडू नाही तर सर्व शेतकरी नेते होते, सर्वांनीच मिळून हा निर्णय घेतला, उठायला लागले. त्यानंतर कुठंतरी एकनाथ शिंदे यांनी सांगितले की माझ्या जाहीरनाम्यामध्ये भाजपमध्ये जसा उल्लेख आहे कर्जमाफीचा तसा उल्लेख आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे, त्यानुसार आपल्याला कर्जमाफी हे द्यावंच लागेल, असं एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन त्यांनी मग मुख्यमंत्र्यांना सांगितलं. मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर तेव्हा कुठं 30 जूनची तारीख ठरवली. तर आता 30 जून 2026च का? काही शेतकरी म्हणतात किंवा काही लोक पसरवतात का या 2-3 महिन्यात 31 मार्च 2026ला आम्हाला कर्ज भरायचं आहे, नव्याचं जुनं जुन्याचं नवं हा 31 मार्चला होत असते.
तर 31 मार्च हे 2-3 महिन्याची तारीख का नाही घेतली? का जो रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे त्या रेग्युलर कर्जदार शेतकऱ्याला आजपर्यंत कर्जमाफीचा लाभ मिळालाच नाही. तो भरत असा तो भरू भरू त्याच्या शर्ट पॅन्ट फाटकत आहे, तरी त्याला आजपर्यंत कर्जमाफीचा लाभ मिळत नाही. हा इतिहास आहे. देशात 2008मध्ये कर्जमाफी झाली, त्यानंतर 2017मध्ये मुख्यमंत्री आत्ताचेच होते ते देवेंद्र फडणवीस, त्यानंतर 2019मध्ये कर्जमाफी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पहिलं 25,000 दिली 2017मध्ये, त्यानंतर सानुग्रह अनुदान रेग्युलरवाल्याला, त्याच्यानंतर 2019मध्ये जेव्हा कर्जमाफी झाली तेव्हा 50,000 रुपये दिले रेग्युलर शेतकऱ्याला. पण आता तसा फंडा राहणार नाही असं त्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये सांगण्यात आलं उपस्थित असलेल्या, का जो शेतकरी रेग्युलर आहे तो 31 मार्च 2026ला म्हणजे येत्या पुढच्या 2 ते 4 महिन्यामध्ये त्यानं जर कर्ज भरलं नाही तर तो थकीत जाईल. <coughs> थकीत कधी जाईल? मग तो 26मध्ये थकीत जाईल. तर 26मध्ये थकीत गेला का त्या थकीत शेतकऱ्याचं कर्ज हे माफ करा, कारण RBIचा नियम आहे रेग्युलर कर्जदार शेतकऱ्याला कर्जमाफी मिळत नाही असं नियम आहे, असं सांगण्यात येत आहे. आता तो शेतकरीसुद्धा या कर्जमाफीमध्ये त्या शेतकऱ्यांनासुद्धा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी हा आटाटोप हा सुरू होता. आणि काही म्हणतात का तिथं गेल्या मॅनेज होते. वामनराव चटपसारखा व्यक्ती आमच्या भागातला, तो आपली संघटना उभी केलेली कोणत्या पक्षात गेला नाही का कुठं विकल्या गेला नाही, तो व्यक्ती त्या रोडवर झोपला आहे त्या आंदोलनासाठी. त्या व्यक्तीसोबत जे बाकीचे नेते आहे, बच्चू कडू असो, रविकांत तुपकर, अजित नवले, राजू शेट्टी, सर्व त्या आंदोलनासाठी तिथं रस्त्यावर झोपलेले नेते. आणि तुम्ही म्हणता का मॅचं फिक्सिंग झाले, विकल्या गेलेले नाही. आता सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. कर्जमाफीची अपडेट जशी समोर येईल तशी आपण देत राहू. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.